नमस्कार मित्रांनो, मी निवृत्ती एकनाथ पाचपोर, मुक्काम पोस्ट तिवडी, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. फोन नंबर 8805178858. मित्रांनो, आज सर्वदूर प्रदूषणाचा विषय फारच गंभीर झालेला आहे. तसेच सध्या जलवायू प्रदूषणाच्या विळख्यात सारं जग सापडलेलं आहे आणि या प्रदूषणाचा मुख्य घटक आहे कचरा. आणि या कचऱ्याच्या प्रदूषणाला सर्वथा आपणच जबाबदार आहे. तर आज मी कचरा हा विषय लक्षात ठेवूनच एक कविता लिहिलेली आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे, ताई कचरा फेकू नका. ताई कचरा फेकू नका. ताई तुम्ही इथे थांबा जरा, ताई तुम्ही इथे थांबा जरा, माझेही तुम्ही थोडं ऐका जरा. फेकून तुम्ही उघड्यावर कचरा, कुठे निघाल्या हो भराभरा. या कचऱ्याचे होईल काय, या कचऱ्याचे होईल काय, याचा तरी विचार करा. तुम्ही करता हो न कळत गुन्हा, अन हा समाज बदनाम होतो सारा. ताई तुम्ही स्वतःला सुशिक्षित मानता, ताई तुम्ही स्वतःला सुशिक्षित मानता, पण तुम्हाला वळणच नाही जरा. तुम्ही वागता एखाद्या अडाण्यासारखे, मग तुमच्यापेक्षा तो अडाणीच बरा. ताई तुम्ही करता निसर्गाचे नुकसान, ताई तुम्ही करता निसर्गाचे नुकसान, मग निसर्गही आपल्यावर कोपतोच जरा. चुका करतात तुमच्यासारखे बुद्धिमानी, आणि परिणाम हा समाज भोगतो सारा. मी म्हणत नाही कचरा घरात ठेवा, ताई मी म्हणतच नाही कचरा घरात ठेवा, पण त्याच्या आधी वर्गीकरण करा, मग त्याला योग्य जागी ठेवून स्वच्छ भारत मोहिमेला मदत करा. ताई कचऱ्याची गाडी आली तुमच्या दारी, ताई कचऱ्याची गाडी आली तुमच्या दारी, पण तुमचे लक्ष आहे कुठेतरी. राहूनच गेला तुमचा कचरा टाकायचा, त्याने घरात दुर्गंधी झाली हो सारी. तुम्हाला दिले आहेत कचऱ्याचे दोन दोन डबे, ताई दिले आहेत तुम्हाला कचऱ्याचे दोन दोन डबे, पण तुम्ही करतच नाही त्याची वर्गवारी. तुम्हाला कळतंय पण वळत नाही, आणि त्यानेच होते साऱ्यांची फजिती खरी. तुम्ही बाहेर जाताना कचरा सोबत नेता, ताई तुम्ही बाहेर जाताना कचरा सोबत नेता, मग फेकून येता कुठेतरी. नाही टाकत तुम्ही कचऱ्याच्या डब्यात, मग त्याला जनावरेही पसरवतात सारी. ताई उघड्यावर टाकता तुम्ही कचरा, ताई उघड्यावर टाकता तुम्ही कचरा, त्याने आजारही पसरतात खूप भारी. कधी कधी जनावरेही हा कचरा खातात, बिचारे जातात मरणाच्या दारी.
ताई, हाच कचरा हवेतही उडतो. ताई, हाच कचरा हवेतही उडतो, त्याने हवाही होते प्रदूषित सारी. कधी तो कचरा नदीतही वाहत जातो, नाहीतर तो रस्त्यावरच उडतो कुठेतरी. ताई, तुम्ही आहात खूप सुशिक्षित. ताई, तुम्ही आहात सुजाण नागरिक, पण असे वागता का वेड्यापरी? करा आज एक नवा संकल्प, नाही फेकणार मी कचरा उघड्यावरी, नाही फेकणार मी कचरा उघड्यावरी. धन्यवाद.